नमस्कार, Maharashtra yojana कॉर्नरमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की bima sakhi yojana देशभरातील 10वी पास महिलांना घरबसल्या 7,000 रुपये महिना कमवण्याची सुवर्ण संधी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते 9 डिसेंबर 2024 रोजी एका नवीन योजनेची सुरुवात करण्यात आलेली आहे. हरियाणातील पानिपतमधून bima sakhi योजना सुरू करण्यात आलेली आहे, जे योजनेच्या अंतर्गत महिलांना LICच्या माध्यमातून या योजनेच्या अंतर्गत समाविष्ट करून 3 वर्षाचे ट्रेनिंग सुद्धा दिले जाणार आहे. ज्या ट्रेनिंगच्या दरम्यान पहिल्या वर्षासाठी 7,000 रुपये महिना, दुसऱ्या वर्षासाठी 6,000 रुपये महिना आणि तिसऱ्या वर्षासाठी 5,000 रुपये महिना अशा प्रकारे आज टायपिंग दिला जाणार आहे. आणि या 3 वर्षाच्या ट्रेनिंग झाल्यानंतर त्या महिलांना पुढे विमा एजंट म्हणून समाविष्ट केल्या जाणार आहे. या ट्रेनिंगच्या काळामध्ये विम्याचे महत्त्व सांगणं किंवा विमा पॉलिसी काढण्याची प्रथम करणं या महिलांना कारणी लागणार आहे. फक्त आणि फक्त महिलांसाठीच राबवली जाणार आहे. यामध्ये 10वी पास असलेल्या महिला या योजनेसाठी अर्ज करू शकतात. महिलांचे वय 18 ते 70 वर्ष असेल अशा वयोगटातील महिलांसाठी या योजनेच्या अंतर्गत अर्ज करता येणार आहे. 3 वर्षाच्या प्रशिक्षणानंतर या महिला विमा एजंटच्या स्वरूपातील काम करू शकणार आहे. या ट्रेनिंगनंतर या महिलांना LICच्या एजंट म्हणून नियुक्त केलं जाईल आणि त्यांच्यासाठी जे काही महिला पॉलिसी क्रिएट करतील त्या पॉलिसीच्या बेसवरती त्यांना पुढे याच्या माध्यमातून कमिशन दिलं जाणार आहे. या योजनेच्या अंतर्गत एकंदरीत 2 लाख विमा सखी या तयार करण्याचे उद्दिष्ट ठेवण्यात आलेले आहे, ज्यामध्ये योजना आता हरियाणामधून सुरू करण्यात आलेली आहे आणि पहिल्या टप्प्यामध्ये 35,000 महिलांची विमा सखी म्हणून भरती केली जाणार आहे. याच्या व्यतिरिक्त दुसरा टप्पा सुरू करत असतात त्यांच्या अंतर्गत 50,000 महिलांचा समावेश केला जाईल. हा टप्पा, हा कार्यक्रम पूर्ण होईल, 2 लाख महिला या विमासाठी म्हणून भरती केल्या जाणार आहेत. योजनांनाही आता हरियाणामधून सुरुवात केली, हळूहळू याचा विस्तार पूर्ण देशभरामध्ये केला जाणार आहे. याच्यासाठी एक संकेतस्थळ लॉन्च करण्यात आलेले आहे. संकेतस्थळाच्या माध्यमातून महिला लाभार्थ्यांना या योजनेसाठी अर्ज करता येणार आहे. धन्यवाद.